नमस्कार, मी Minakkshi Gawade Patil आणि माझ्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे मकर संक्रांतीच्या काळात बाळाचे बोरन्हाण का करावे व कसे करावे याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये देत आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. मकर संक्रांत हा सण जसं नवीन लग्न झालेल्या नवदाम्पत्याचा आहे तसाच लहान मुलांचाही सण आहे. त्यावेळी आपण बाळास बोरन्हाण घालतो. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बाळ किती वर्षाचे असताना त्याचे बोरन्हाण करावे. तर लहान मूल हे एक ते पाच वर्षाचे असेपर्यंत त्याचे बोरन्हाण करावे आणि फक्त तीन वेळाच बोरन्हाण करावे. आता बोरन्हाण कधी करायचं, कोणत्या दिवशी करायचं हा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडत असेल. तर आता आपण त्याविषयी जाणून घेऊयात. बोरन्हाण हे मकर संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करता येते, अगदी किंक्रांतीच्या दिवशीही करता येते. आता आपण पाहूयात की बोरन्हाण का करावे. आपल्या संस्कृतीत प्रत्येक सणाला वेगवेगळे खेळ खेळले जातात. तसे बरेच खेळ आहेत, त्यातील हा एक लहान मुलांचा खेळ आणि या खेळाच्या माध्यमातून लहान मुलांनी आरोग्यदायी व शरीरास उपयुक्त असे काही पदार्थ गमतीशीररित्या खेळांमार्फत चढाओढीने खावेत. तसेच हा एक लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. आता आपण पाहूयात बोरन्हाण कसे करावे. तर हे पहा, हे आहे गौरांगचे बोरन्हाण. या दिवशी घरासमोर छानशी रांगोळी काढली जाते. आजूबाजूच्या लहान मुलांना आणि स्त्रियांना बोलवले जाते. लहान मुलांना सुंदर असे काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. छान असे हलव्याचे दागिने घालून मुलांना छान नटवले जाते. नंतर त्यांना एका स्वच्छ कापडावर पाट ठेवून त्या पाटावर बसवले जाते व पाच स्त्रियांकडून मुलांचे औक्षण करतात व एका भांड्यात बोर, ऊसाचे तुकडे, हरभरा, गाजर, चॉकलेट, तिळाच्या रेवड्या, बिस्किट्स असे सगळे पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून टाकले जाते. जसे इथे गौरांगला बोरस्नान घातले जाते. एक प्रकारे या सगळ्या वस्तूंनी बाळाला स्नान घातले जाते व घरी बोलवलेली लहान मुले हा खाऊ गोळा करून खातात. यालाच म्हणतात बोरन्हाण. बघा, ह्या व्हिडिओमध्ये जसं मी गौरांगला बोरस्नान घालत आहे व सर्व लहान मुलं जी आहेत ती हा खाऊ वेचून छान एन्जॉय करतायत, खातायत. गौरांगही रडतोय त्याचा खाऊ सगळेजण घेतायत म्हणून. अशाच प्रकारे हा छान खेळ खेळला जातो. मुलांनाही बरं वाटतं. छान प्रकारे मुलांचं कौतुक केलं जातं. संक्रांतीच्या कालावधीत वातावरणात बरेचसे बदल होत असतात व ह्या बदलत्या वातावरणात लहान मुलांना कोणतीही बाधा होऊ नये म्हणून या वातावरणात शरीरास उपयुक्त असे पदार्थ अशा प्रकारे गमतीने खेळाच्या माध्यमातून लहान मुलांच्या शरीरात जावे म्हणून हा खेळ खेळला जातो. या ऋतूमध्ये लहान मुले हा सगळा खाल खाऊ खाल्ल्यामुळे शरीरास उपयुक्त असल्यामुळे सुदृढही राहतात. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये कसे लहान मुलं मजेने खाऊ खातायत. गौरांग मुलांमध्ये मिसळून खाऊसाठी रडतोय. सगळ्यात छानपैकी हा एक सोहळा चाललेला आहे. हा सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर ज्या घरी आलेली लहान मुलं असतात ती हा सगळा खाऊ खातात आणि ज्या स्त्रिया ज्या आलेल्या असतात त्या पाच स्त्रियांना हळदी कुंकू केले जाते, वाण दिले जाते. छान प्रकारे बोरन्हाण व हळदी कुंकू आपण एकाच दिवशी साजराही करू शकतो. मकर संक्रांतीच्या काळात बऱ्याच स्त्रिया हळदी कुंकू ठेवतात. चला तर मग मला नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि गौरांगचे बोरन्हाण कसे वाटले. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.